नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे कांदा मार्केट आहे याच्यामध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती हा त्याचबरोबर सोलापूर या सर्व ठिकाणी आजच्या मितीला कांद्याला चांगला बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. तो मिळाला आहे कामठी या शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जिथं आवक जास्त आहे याचा सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला पहिली मार्केट जे आहे सोलापूर, 29,000 क्विंटल आवक आले, 800 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर सोलापूर कांदा मार्केटमध्ये 10 ते 15 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक चांगली आहे. त्यानंतर कळवण, नाशिक कळवण 12,600 क्विंटल आवक आले आहे, 900 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण या शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 9 ते 17 रुपये कळवण या शहरामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुणे 12,600 क्विंटल आवक आली आहे, 700 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 16, 17, 15 रुपयापर्यंत असल्याचं पाहायला मिळतं. पुण्याची बाजारपेठेची आवक ही चांगली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप बाजारभाव कामठी 40 क्विंटल आवक आले आहे, 900 ते 2500 रुपये सरासरी दर आहे. सर्वाधिक दर जो आहे 25 रुपये कामठी या शहरामध्ये आज मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात अजून बऱ्याच ठिकाणी बाजारभाव वाढणार आहे. कोल्हापूर 4022 क्विंटल आवक आले, 600 ते 1800 रुपये सरासरी दर कोल्हापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर कोल्हापूरमध्ये 14 ते 18 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर शहरं बघूया. कोल्हापूर 1800, अकोला 1400, छत्रपती संभाजीनगर 1200, चंद्रपूर 1500, मुंबई 1700, खेड चाकण 1500, दौंड केडगाव 1700, शिरूर 1600, विटा 1500, सातारा 1500 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर 1700, सोलापूर 1600, अमरावती 1400, धुळे 1100 1200, नागपूर 1600, मनमाड 1200, सांगली 1500, धुळे पुणे 1700, पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 1700 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर शहराचे खडकी 1600, चाळीसगाव 1200, मलकापूर 1000, कामठी 2500, कल्याण 1600, नागपूर 1400, पिंपळगाव बसवंत 1200 रुपये, येवला आंदरसूल 1265 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर देवळा 1400, दिंडोरी 1400, भुसावळ 1500, पिंपळगाव 1400, पिंपळगाव बसवंत 1600, मनमाड 1400, चांदवड 1400, कळवण 1600, सिन्नर 1400, सिन्नर 1400, मालेगाव मुंगसे 1400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कांदा बाजारभाव सध्या 12 ते 16 रुपये आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभावाचे रेट काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी तसेच कांदा, हरभरा, तूर, मका यांच्या लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन रेट आणि कांदाविषयी असेल किंवा इतर महत्त्वाच्या पिकांविषयी जी महत्त्वाची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो ही आपणापर्यंत सर्वात आधी बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.